नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वयोवृद्ध महिलेची जबरदस्तीने चोरी करणाऱ्या आरोपीस अटक करून स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूरच्या पथकाने 9,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये 90 ग्रॅम वजनाची सोन्याचे दोन चिताक व गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटरसायकलचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. चालू व मागील वर्षी राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर व चक्रेश्वरवाडी येथील 60 ते 65 वर्षीय महिलेच्या गळ्यातील सोन्याचे चिताक मारहाण करत जबरदस्तीने चोरले गेले होते. या गुन्ह्यामध्ये CCTV नसल्याने तपास अत्यंत आव्हानात्मक होता. चोरट्यांचे रेनकोट परिधान करून ओळख लपवण्याचा प्रयत्न केला होता. पथकातील अंमलदार संजय कुमार व सागर माने यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी नामदेव शिवाजी पाटील, वय वर्ष 34, राहणार चक्रेश्वरवाडी, लक्षतीर्थ वसाहतीजवळ स्प्लेंडर मोटरसायकलवरून फिरत असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून त्यांना ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिल्यानंतर विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी आरोपीस राधानगरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.